मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य शासनाने जाहीर केली. त्यानंतर काही समजण्याच्या आत ही योजना कार्यान्वित करण्यासाठी दलालांनी हात साफ केले. ही बाब शासनकर्त्याच्या ध्यान ध्यानात येताच त्यात बराच बदल केला गेला. ग्रामीण भागात अंगणवाडीताई, ग्रामसेवक तसेच शहरी भागात नगर परिषदेला योजनेचे अर्ज स्वीकारण्याचे राज्य शासनाने निर्देश दिले. प्रत्येक योजनेप्रमाणे कोणी अर्ज आणून दिले तर अर्ज काही स्वीकारले गेले. मात्र प्रशासकीय यंत्रणेने त्यात फारसा रस घेतला नाही. ज्यांचे ऑनलाईन ऑफलाईन अर्ज स्वीकारले गेले त्यांना शासनाच्या आश्वा आश्वासनाप्रमाणे पंधरा ऑगस्टलाच तीन तीन हजार रुपये खात्यावर जमा झाल्याचे मेसेज महिलांच्या लाडकी बहिणीच्या नावेवर येताच मग मात्र ही या योजनेचे फॉर्म न भरणाऱ्या महिलांनी तातडीने लागणारी कागदपत्रे काढायला सुरुवात करून फॉर्म भरा भरायला सुरू केले. त्याचाच परिपाक अंबेजोगाईच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पोस्ट ऑफिसमध्ये महिलांच्या र- लांबवर रांगाच रांगा लागल्याचे दिसत चित्र पाहावयास मिळत आहे. तीस ऑगस्ट ही शेवटची तारीख असल्याचे असल्याने पंधरा दिवसात संख्या भरपूर वाढलेली दिसेल एवढे मात्र नक्की.